नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की पौगंडावस्थेमध्ये मुलांचा आणि पालकांचा संघर्ष कमी करण्यासाठी आपल्याला काय करता येईल. पण मूल जे लहान असतं आणि पालक आपण जेव्हा होतो तेव्हा आपल्यामध्ये एक प्लास्टिक रॅप पालकत्व तयार व्हायला लागतं. आता प्लास्टिक रॅप पालकत्व म्हणजे काय, तर त्याचा मुलांवरती काय परिणाम होतो हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. मुलांच्या सुरक्षा आणि काळजीपोटी खूप जास्त त्यांना संरक्षण देणं यालाच प्लास्टिक रॅप पालकत्व असंही म्हटलं जातं. मुलांचे योग्य संगोपन ही खूप मोठी जबाबदारी आहे. मुलांबद्दल अति काळजी करणं योग्य मानले जात नाही. अतिसंरक्षण करणारे पालक अनेकदा प्लास्टिक रॅप पॅरेंटिंग म्हणून सुद्धा ओळखले जातात. मुलांसाठी हे चांगलं नाही आहे बरं का. हे पुढं मुलांसाठी स्वावलंबी होण्यासाठी अडथळा निर्माण करू शकतं. प्लास्टिक रॅप पालकत्व म्हणजे काय आणि त्यांच्या मुलांवरती त्याचा काय परिणाम होतो हे आता आपण इथून पुढे सविस्तर जाणून घेऊयात. प्लास्टिक रॅप पालकत्व म्हणजे काय? मुलांच्या सुरक्षा आणि काळजीपोटी त्यांचे खूप जास्त संरक्षण करणे आणि मुलांना काहीही त्रास होऊ शकतो या विचाराने प्रत्येक गोष्टीपासून त्यांचे संरक्षण करणे हे प्लास्टिक रॅप पालकत्व आहे. त्यामध्ये एखाद्या मौल्यवान वस्तूला जसं प्लास्टिकमध्ये गुंडाळून ठेवतो तसे हे पालक आपल्या मुलांबरोबर वागत असतात आणि त्यामुळं काय होतं की मुलांचं मुलांचा विकास हा म्हणावा त्या पद्धतीने होत नाही. मग आता याची लक्षणं काय काय आहेत? असे पालक आपल्या मुलांच्या थोड्या थोड्या वेळाने भेटायला जातात. त्यांना एकटे खेळण्याची परवानगीही नसते. कोणतीही गोष्ट मुलांना करू देण्याऐवजी असे पालक स्वतः मुलांसाठी सर्व काही करत असतात. पालकांच्या या सवयीमुळेच मुलांचे जीवन कौशल्य विकसित होऊ शकत नाही. मग पालक असे का वागतात? तर प्लास्टिक रॅप पॅरेंटिंग करणाऱ्या पालकांचे त्यांच्या मुलांच्या आहारापासून ते मित्र बनवण्यापर्यंत, आवडी नियं आवडीनिवडीपर्यंत नियंत्रण असते. त्यांना आपले मूल गमावण्याची भीतीही असते. त्यामुळे मुलांना अनेक गोष्टीबाबतीत वास्तविक भावना अनुभवताच येत नाहीत. मग मुलांवरती याचा काय परिणाम होतो? तर प्लास्टिक रॅप पालन पॅरेंटिंगमुळे वाढ वाढलेली जी मुलं असतात ते स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकत नाहीत. पुढे आयुष्यात त्यांना छोट्या मोठ्या गोष्टींवरती निर्णय घेण्यास अडचण येऊ शकतात. ही मुलं टीका स्वीकारण्यास सक्षम नसतात. त्यांचा परिणाम त्यांच्या आत्मविश्वासावर देखील होतो. अशा मुलांच्याकडे कोणत्याही गोष्टींबाबतीत आत्मविश्वास हा नसतो. त्यामुळं अशी मुलं जेव्हा भविष्यामध्ये मोठी होतात तेव्हा ते स्वावलंबी नसतात किंवा एखादा पराभव पत्करण्याच्या मानसिकतेतही ती नसतात. म्हणजे आपण ज्याला सुरक्षितता देण्याचा प्रयत्न केला ते मूल स्वावलंबी म्हणून कधीच नावारूपास येणार नाही. त्यामुळं काही गोष्टी मुलांच्या बाबतीमध्ये आवर्जून घडायलाच पाहिजेत आणि त्या घडू दिल्या पाहिजेत. जसं की सायकल मूल चालवतंय तर त्याचे गुडघे फुटलेच पाहिजेत, तो रडलाच पाहिजे, त्याला मार बसलाच पाहिजे, तर आणि तरच तो शहाणा होणार आहे, तरच त्याला स्वतःचं जे काही टॅक्ट्स आहेत ते वापरण्याचं स्किल जे काही आहे ते त्याचं डेव्हलप होणार आहे. आपणच जर सतत काळजी करत राहिलो तर ते मूल कधीच परिपूर्ण रीतीने डेव्हलप होऊ शकणार नाही. अभ्यासाच्या बाबतीतही किंवा कुठल्या कलाकौशल्याबाबतीतही त्याला मित्रांमध्ये जाऊ द्या, त्याला स्वतःला पडताळणी करू द्या की त्याचे मित्र काय आहेत, मैत्रिणी काय आहेत, त्याला निर्णय घेऊ द्या स्वतःच्या लेवलवरती, तर आणि तरच आपण एक सर्वोत्तम व्यक्तिमत्व घडवू शकतो.
Hết tiền rồi, xuống đây. Hết rồi, xuống thôi. Hạnh ơi, xuống rồi, hết rồi. Hết tiền rồi.
I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जर काही नवीन व्हिडिओ बनवण्यासंदर्भातले कमेंट्स असतील तर तेही तुम्ही देऊ शकता. धन्यवाद.